तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीसह ग्रामीण भागात उद्या रविवारी वीज खंडित. निपाणी येथील हेस्कॉम कार्यालयातर्फे नवीन वीज खांब उभारणीसह दुरुस्तीचं काम रविवारी दिनांक चौदा रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत करण्यात येणार आहे. त्यामुळे निपाणी शहरासह ग्रामीण भागातील वीज पुरवठा खंडित राहणार आहे. निपाणी विभागात येणाऱ्या कोगनोळी विद्युत उपकेंद्र वगळता निपाणी शहरासह समाधीमठ, बेनाडी व जत्राट उपकेंद्राअंतर्गत तांत्रिक बिघाड दुरुस्तीचं काम चालणार आहे. त्यामुळे वरील वेळेत वीज पुरवठा खंडित राहणार असल्याचे हेस्कॉमचे शहर अभियंते अक्षय चौगुला यांनी यावेळी कळवलं आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.